जिहादी कट्टरतावाद्यांसाठी एक हिंदू जितका मोठा शत्रू असतो ना, तितकाच मोठा शत्रू एक सहिष्णू मुसलमानही असतो. ही कहाणी आहे शहजादा दारा शुकोहची, जो औरंगजेबाचा सगळ्यात मोठा भाऊ आणि शहाजहानचा सगळ्यात आवडता आणि सगळ्यात मोठा मुलगा होता. दाराने सुफी संप्रदायाच्या कादरी शाखेची दीक्षा घेतली होती. त्याला विविध धर्मांचा अभ्यास करण्यात, विविध धर्मांचं तत्वज्ञान समजून घेण्याची फार आवड होती. विविध धर्मपंडितांची चर्चा घडवून आणण्यासाठी त्याने मंजिले निगमबोध नावाने स्वतंत्र इमारतही स्थापन केली. त्याचा बाप शहाजहानच्या वेळी जेव्हा हिंदूंवर अत्याचार होत असे, तेव्हा कित्येक वेळेला दारामुळे हिंदूंना अभय मिळायचं. योग वसिष्ठ, 52 उपनिषद यांसारख्या ग्रंथांचा दाराने फारसी भाषेमध्ये अनुवाद करून घेतला. नंतर हे अनुवाद झालेले फारसी धर्मग्रंथ युरोपीय भाषांमध्ये भाषांतरित झाले आणि जगभर लोकप्रिय झाले. हिंदू आणि इस्लामचा समन्वय साधण्यासाठी त्याने समुद्र संगम नावाने ग्रंथही सिद्ध केला. त्याच्या अशा अनेक कार्याला नावाजण्यासाठी हिंदू पंडितांनी दाराला प्रभू नाव असलेली सोन्याची अंगठी भेट म्हणून दिली. आता इतर धर्माच्या श्रद्धांना कुफ्र समजणाऱ्या कट्टर मुल्ला मौलवींना हे मुळीच आवडलं नाही. ह्याचाच फायदा जिहादी औरंगजेबाने घेतला. दारा हा काफीर असून आपणच इस्लामचे सच्चे सेवक आहोत. इस्लामचे दारापासून संरक्षण करायचे असेल तर आपल्याला सत्ता हवी, असा औरंगजेबाने खुल्ला प्रचार सुरू केला. शहाजहान आजारी असताना दारा शिकोने औरंगजेबाच्या सत्ता संघर्षात काही जिहादी मुसलमानांनी आणि काही गद्दार हिंदूंनी सुद्धा औरंगजेबाची बाजू घेतली. परिणामी दारा ही लढाई हरला. औरंगजेबाने आपल्याच मोठ्या भावाचे मुंडके कापून आपल्याच बापाला म्हणजे शहाजहानला त्याचे शिर भेटवस्तू म्हणून पाठवून दिले. औरंग्याने या देशात दाराचा शिरच्छेद केला खरा, पण मुंडके कापल्या गेले ते या देशातल्या सहिष्णुतेचे.